नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर जास्त दिवस झाले व्हिडिओ का नाही टाकले, तर तब्येत बरी नव्हती आणि अजिबात आवाज निघत नव्हता. आज पण आवाज असा थोडासा डल येतोय, असं व्यवस्थित नाही येते. पण म्हटलं चला चार पाच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आहे. तर आमच्या इथं आहे ना यात्रा असते, तर यात्रेचे नाही बघा आता आमच्या वावरांमध्येच, म्हणजे इथं आमचे दुकानाच्या पाठीमागेच आमची शेती आहे आणि दुकानाच्या पाठीमागेच आमचं घर पण आहे. आणि आमची जेवढी शेती आहे ना तेवढ्या शेतीमध्ये आम्ही पाळणे आणि यात्रेसाठी दिलेलं असतं. दरवर्षी राहते, म्हणजे आमच्या इथं आमच्या शेतीमध्ये असतं इथं आणि एकदम रो एकदम रोडला खेटूनच आहे ना, त्यामुळे मग इथं पाळणे वगैरे सगळे यात्रेची सर्व सोय व्यवस्थित होते. आणि हे बघा आता पाळणे गाड्या सर्व आलेल्या, इतकं भारी वाटत होतं. खरंच गावची यात्रा म्हटलं की अशी मजाच वेगळी असते, खूप भारी वाटत होतं. ते रोज म्हणजे आठ दिवसापासून ते आलेले, त्यांची पे ते किती मेहनत, किती एवढे मोठे मोठे मशीन लावून त्यांनी हे क्रेन उभ्या करून आणि असं हे यांचं पाळण्याची तयारी केलेली आहे. खरंच खूप जबाबदारी आणि रिक्षी काम असतं. आणि आम्हाला तर हे पाळणेवाले जर आले ना तर असं आठ दिवस आहे ना, आठ दहा दिवस आम्हाला असं आमचं मस्त घरात असं भरून जातं, नुसतं करमत नाही असं. ते जर गेले ना आवरून त्यांचं पाळणे वगैरे तर अजिबात अशी सवय होऊन जाती, इतका आवाज, गाणे आणि ते पण लोक पण इतके मस्त व्यवस्थित अशी ओळख होऊन गेली दरवर्षाप्रमाणे. आमचं एकदम असं असं वाटतं कोणीतरी आपल्याकडे पाहुणे आले असं वाटतं. आणि आमचं मस्त काम बीम चालू होतं. मग ते दादा ते आले, मग ते म्हणे व्हिडिओ वगैरे काढायचा आहे का ताई, म्हणून आम्ही ते व्हिडिओचं शूट घेतलं आहे. आता फिटिंग वगैरे चालू आहे त्यांचीवाली आणि फिटिंग वगैरे झाली की मग आता सगळे पाळण्यांचे तुम्हाला परत एकदा व्हिडिओ दाखवू, पूर्ण यात्रेचा पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे मी. तर हे ब्लाऊज आता कटिंग करायला घेतलेले मी, त्या नवरीचे तीन चार ब्लाऊज राहिलेले होते ना ते कटिंगला घेतले. आणि तिने हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आणलेलं आहे माझ्याकडे, तर घागऱ्यावरचं ब्लाऊज आता कटिंग करायचं आहे. इतकी गर्दी दुकानामध्ये, म्हणजे यात्रेची यात्रेची पण मजा, इकडे व दुकानात पण गर्दी, घरातलं काम खूप धावपळ होते. पण मग चालायचंच आहे आता, आपण नाही केलं तर आता कोण करणार. आणि संध्याकाळच्या वेळेस माझ्या दुकानामध्ये ना मस्त स्वामींची अशी गाणे चालू असतात, तारक मंत्र चालू असतो. आणि या तारक मंत्राने ना खरंच सांगते मैत्रिणींनो, इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही फक्त रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही काहीच नका करू, घरामध्ये दुकानामध्ये कोणाचं जर शॉप असेल छोटं मोठं तिथं तारक मंत्र स्वामींचा लावा. त्यानंतर तुम्हाला त्याचे अनुभव येतील आणि तुम्हाला त्याचं इतकं छान आणि पॉझिटिव्ह वाटतं. खरंच आपल्या स्वामींच्या या तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे. मला तर म्हणजे मी सांगते ना, स्वामींमुळेच माझं आज चॅनल आहे, स्वामींमुळे आज माझं दुकान आहे. प्रत्येक वेळेस मी तेच म्हणते, स्वामींमुळे आज माझं सगळं काही.
आणि त्यांच्यामुळे आज मी काहीतरी कुठंतरी आज माझं व्यवस्थित चालू आहे. खरंच सांगते, कुठेतरी कोणाच्या तरी अध्यात्मामध्ये कोणत्या तरी देवावर विश्वास ठेवून जर आपण श्रद्धा जर असेल ना, ते काम कधीच आपलं अपूर्ण राहत नाही असं आहे. इथं इतकी म्हणजे आमच्या इथं आजूबाजूला जवळजवळ पंचवीस तीस दुकानं आहे. पंचवीस तीस दुकानामध्ये म्हणजे अगदी जवळजवळ, तुम्ही म्हणाल लांब पण नाही, जे जवळ असतील ना इथं त्यांना माहिती असेल का माझं दुकान आणि बाजूच्या दुकानांमध्ये किती अंतर आहे. अगदी जवळजवळ दोन दोन मिनटाच्या अंतरावर असे दुकान आहे. पण आपल्या दुकानामध्ये एवढी गर्दी असते, इतकी गर्दी म्हणजे क प्रत्येक कस्टमर तुम्हाला सांगते, एक पण दुकानामध्ये म्हणजे मी आठ दहा दिवसामध्ये जवळजवळ सहा नवऱ्यांचे ब्लाऊज काढलेले. बाकी तर कस्टमर एवढं आहे ना, आपण किती नाही म्हटलं ना तर कस्टमर ऐकत नाही आणि म्हणतात नाही तुम्हीच शिवून द्या ब्लाऊज, आम्ही कोणाकडेच टाकणार नाही असं आहे. म्हणजे सवय होऊन गेलेली. आणि आपलं काम पण एकदम प्र परफेक्ट आणि प्रामाणिकपणे काम असलं की आपल्यांना पण कस्टमरची असं आपल्याकडेच येईल हे मा गॅरंटीच असते आपल्यांना. तर हे सर्व जे ब्लाऊज आहे ना अर्जंट शिवायला आलेले ते म्हणजे संध्याकाळी पाच वाजता त्यांनी साड्या टाकल्या आणि सकाळीच नऊ वाजेपर्यंत हे दोन ब्लाऊज द्यायचे होते. आणि साड्या पण खूप सुंदर सुंदर होत्या, घेतच नव्हते. आपलं जुनं कस्टमर होतं, इतका आग्रह होता त्यांचा, ताई काही करा तुम्ही आम्हाला रात्रीतून आम्हाला साड्या ब्लाऊज कंप्लीट करून द्या, आम्ही कुठंच जाणार नाही आणि शिलाई घ्या वाटल्या शंभर शंभर रुपये जास्त घ्या म्हणे, पण आम्हाला ब्लाऊज तयार करून द्या. पण मग कसं असतं, नेहमीच कस्टमर असतं, कायम आपलं तोंडावर तोंड असतं. पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतले एका ब्लाऊजचे, पण ब्लाऊज शिवून तयार करून झाले माझे आता. आणि वाजले साडेदहा, उका वगैरे सर्व तयार झालेले, साड्या पण फॉल झालेले आहे. साड्या फॉल जोडून लगेच त्या ताईंकडे दिल्या, जवळजवळ भरपूर दहा बारा साड्या दिल्या. त्यातल्या ह्या द्या दोन साड्या द्यायच्या होत्या त्यांना. मी म्हटलं सकाळीच अर्जंट आठ वाजेपर्यंत साड्या इथं आल्या पाहिजे. आणि त्यांचा घरी साखरपुड्याचा कार्यक्रम म्हटलं साड्या तयार झाल्या पाहिजे. त्यांनी पण त्या पण इतक्या छान फॉल लावता आणि काम पण इतकं परफेक्ट असतं. म्हणजे कसं असतं ह्या कामाचं आहे ना, आपण असं म्हणतो की खूप काही परिस्थिती असेल असं नाही, तर ज्या ज्या मैत्रिणीला ज्या ज्या कस्टमरला अशा हौस असते ह्या कामाची ना, ते काम कधीच आपलं कमी होत नाही असं राहतं. आणि प्रत्येक गोष्टीला आहे ना आपल्यांना मनाची तयारी लागते काम करण्यासाठी. तर इथं हे बघा आता आहे ना मी आता हे घागऱ्याचं ब्लाऊज तयार करते. घागऱ्याचं ब्लाऊज पण आहे ना खूप खडे आणि खूप भरलेलं होतं, म्हणजे ते दिसायला असं वाटतं फक्त, पण शिवायला खूप प्रॉब्लेम येतो. आता मी आता कटिंग करून घेते, कारण तिचे सर्व ब्लाऊज तयार झालेले, फक्त घागऱ्याचं ब्लाऊज आणि डेली यूजचे हे दोन तीन ब्लाऊज कटिंग पण झालेले, ते पण आता कटिंग करून झाले. आता हे कटिंग करून घेते.
दोन तीन दिवसापासून आहे ना आवाजच निघत नव्हता, व्हिडिओच आला नाही, कारण की व्हिडिओ तयार करून ठेवला होता पण बोलायला आहे ना इतकं म्हणजे त्रास व्हायचा, म्हटलं नको. आणि आज असं वाटतंय जाऊ दे आता जसं असेल, आता किती दिवस आपण व्हिडिओ नाही टाकणार, अजून पण व्यवस्थित नाही आहे तब्येत. आणि रात्रीचं बारा एक वाजेपर्यंत मी दुकानात असते आणि मध्ये मध्ये आठ दहा दिवस खूप थंडी होती, त्या थंडीने मला त्रास झालेला आहे. आणि एवढ्या थंडीमध्ये मी सकाळीच रोज फिरायला जाणं आणि आपलं जे डेली रुटीन असतं ना त्यात काहीच मागे पुढे झालेलं नव्हतं. ब्लाऊज पण रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत शिवणं. तर हे पण आता ब्लाऊज कटिंग करून झालं आहे आता घागऱ्यावरचं. आता शिवलं का मी तुम्हाला दाखवते ते. ज्यावेळेस आपण घागऱ्याचं ब्लाऊज ऑलरेडी म्हणजे गळा असतो, बाहीचं पण पूर्ण डिझाईन वगैरे असते ना, तर आपण अस्तर पूर्ण कटिंग करून घ्यायचं. अस्तर कटिंग केल्यानंतर मग आपल्या घागऱ्याच्या जे ब्लाऊज असेल, जे मापाचं ब्लाऊज, जे ज्या जे ब्लाऊज पीस कटिंग करायचं असेल ना त्यावर ठेवायचं. कारण कसं त्या मापानुसार जर आपण त्यानुसार जर गळे घेतले, कटिंग घेतली तर त्यानुसार ब्लाऊज एकदम पूर्ण बिघडतं ब्लाऊज. त्यामुळे आधी आपण अस्तर कटिंग करायचं, आपल्या मापात जे माप आहे ना कस्टमरचं त्या मापात अस्तर कटिंग करायचं आणि त्यानंतर त्यावर ठेवून आपण हे बाकी कटिंग करायचं. कारण की काय होतं, आपण बऱ्याच ठिकाणी असं होतं की अस्तर पण कटिंग व्यवस्थित नाही करत, डायरेक्ट घागऱ्यावरचे जे माप जे डिझाईन दिलेली असते त्यावर अस्तर टाकून कटिंग करतात, तर त्यांनी पूर्णपणे ब्लाऊज आपलं बिघडतं. आपलं परफेक्ट येण्यासाठी फक्त आपण अस्तर मापात कटिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावर जी डिझाईन आलेली आहे ती ॲडजस्ट करून शिवायची. आता हे बघा, याचा पण गळा इतका मोठा आहे, खूप मोठा गळा आहे याचा. आता मी शिवताना मी तुम्ही ते तयार झालं की ते तुम्हाला दाखवेलच मी ते पण. आणि हे ना खडे खूप याला, हे शिवताना पण खूप काळजी घ्यायला लागेल, कारण की डायमंड एखादा जरी खडा सुई खाली जरी आला तर सुई तुटतेच, आधीच खूप सुया तुटलेल्या आहे. कारण इतके आरीवर्कचे ब्लाऊज आणि खूप भरलेले ब्लाऊज असतात, जवळजवळ एवढ्या जेवढ्या नवरींचे ब्लाऊज शिवले ना दोन ते तीन ब्लाऊज त्यातलेच असायचे आरीवर्कमध्ये. तर शिवायला पण असं बऱ्याचसा मशीनला आपला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे शिवताना खूप काळजी घ्यायला लागते. आता डेली यूजचे ब्लाऊज आहे तिचे, एक राहिलं आहे आता एक कटिंग करायचं, ते पण कटिंग करते मी आता. आणि आप मी कसं करते, जास्तीत जास्त अस्तर म्हणजे तागा जो असतो ना तो कट ठेवते जास्त, कारण की थ्री फोर स्लीव्हजचं खूप चालू आहे आता, म्हणजे कोणाचीच हाफ स्लीव्ज राहत नाही. थ्री फोरसाठी तर तागा एकदम बेस्ट आहे. आणि कट पीसमध्ये ना कुठलंच थ्री फोर ब्लाऊज बसत नाही, किती बारकं माप राहिलं तरी बसत नाही. त्यामुळे ना मी डायरेक्ट अस्तरमध्ये ताग्यातलंच कट करते, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊ पण शकतो, कमी जास्त करू शकतो. आणि जॉईंट वगैरे देणे त्यांना खूप वेळ जातो. आणि ताग्यातला कपडा असला की अखंड कपडा तर मग तो आपल्यांना जॉईंट नाही द्यायला लागत, आपण जसं पाहिजे तसं पटकन ब्लाऊज पण तयार करू शकतो.
आणि हे पण ब्लाऊज मी एकावर एकच टाकते आहे. तिचे दोन म्हणजे जवळजवळ अजून पाच ब्लाऊज शिवायचे राहिले. बरेचसे ब्लाऊज शिवले तिचे, जवळजवळ चौदा ब्लाऊज झाले सगळे शिवायचे. आणि आता हे नंतर डेली यूजसाठी आणि घागऱ्याचं एक राहिलं होतं, घागराने आणलेला आपल्याकडे, घागरा तिने तिथं नाशिकलाच टाकलेला आहे, कारण तो आपल्याकडे झाला पण नसता व्यवस्थित, असं फिटिंग वगैरे करून नसती झाली, इतकं जाड होता तो आणि पूर्ण डायमंड होते त्याला. मग तिला म्हटलं घागरा नको आणू, फक्त ब्लाऊज पीस आणला घागऱ्याचा. आता हे पण आहे ना, हे ब्लाऊज शिवायला एकदम सोपे आणि पॅटर्न काढायला पण अगदी सोपं आहे. हे ब्लाऊजचं कुठलंही पॅटर्न नसतं, आपण फक्त डायरेक्ट पीसवर पण आखू शकतो. जसं फोर टक्स ब्लाऊज टाकतो ना तसं टाकायचं. आणि फोर घडी करूनच घेते मी. उंची फक्त जास्त टाकायची, समजा आपल्याला तयार उंची जर तेरा पाहिजे तर साडे चौदा तरी टाकायची, जे आपण एक इंच जास्त टाकतो तर दीड इंच जास्त टाकायची. म्हणजे त्याने काय होतं, आपण ज्यावेळेस खालून पण फोल्ड करतो आणि वरत्या वरच्या साईडनी पण शोल्डर दाबले जातं, जवळजवळ आपलं अर्धा इंच एक इंच आपण त्यात जातं आणि एक्स्ट्राचं जे आपलं घेतलेलं असतं अर्धा इंच ते शिल्लक राहतं, म्हणजे ब्लाऊजवर उचकत नाही या पॅटर्ननी. आणि या पॅटर्नचा असं जर ब्लाऊज जर कटिंग करायचं असेल तर तुम्हाला उंची जास्तच टाकायला लागेल. हे अशी कटिंग केली मी. आता अस्तरचं फक्त पूर्ण जे अखंड अस्तर असतं ना त्यातली फक्त एक इंचाची पट्टी काढलेली, म्हणजे सा साडे सोळा उंची असते अस्तरची, तर हिची मी साडे पंधरा टाकली आहे. तीच पट्टी मी खालच्या साईडनी मी अशी जॉईन करून घेते. तर हे पण अगदी सोपं आहे, शि शिवायला पण एकदम सोपं आहे. तुम्ही शिवून बघा आणि मग सांगा मला का ब्लाऊज कसं बसतं. फोर टक्स सारखंच कटिंग करून घ्यायचं. आणि हे बघा आता हे पार्ट मी आता हे असे बाजूबाजूला करून घेते. आणि दिवसभर आहे ना इतकं कस्टमर असतं ना, वेळच नसतो ब्लाऊज, फक्त तीन आणि चार ब्लाऊज शिवून होतात. आणि इतर वेळेस संध्याकाळी ज्यावेळेस पाच ते सहा नंतर आपलं काम जास्त होतं, म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत सहा सहा पाच सहा ब्लाऊज तर सहज अजूनच होऊन जातात. मग संध्याकाळच्या वेळेस काम जास्त होतं, मग दिवसभर कस्टमर आलं बी गेलं बी, माप घेणं, कोणाचं कसं शिवायचं काय शिवायचं हे भरपूर लक्षात ठेवायला लागतं. इतकी गर्दी आहे खूप, म्हणजे मापच नाही त्या गर्दीला. आणि लग्न पण यावर्षी खूप लवकर चालू झाले, त्यामुळे लग्न चालू झाल्यामुळे ना पुढे काय माहिती मेमध्ये एप्रिलमध्ये लग्न आहे की नाही आहे जास्त, पण आत्ता तेवढ्या तारखा दाट आहे, त्यामुळे ब्लाऊजची सगळ्यात खूप गर्दी. लग्नाचे नवरींचे ब्लाऊज एक साईडला आणि बाकी त्यांचे कस्टमरचे बहिणींचे असे बा ब भरपूर असे कस्टमरचे ब्लाऊज आहे ते पण तयार करायचे असतात. आता एक ताईंना सांगितलेलं आहे मी, भेटलं आहे मला त्या, त्या पण येणार आहे आता उद्या परवापासून, कारण एवढे ब्लाऊज ॲडजस्ट होणार नाही. त्या आल्या की मग त्यांना फक्त अस्तर अस्तर जोडायला देणार आहे मी पूर्ण ब्लाऊज. आत्ता जे रेड अस्तर कट केलं होतं ना त्यावरचं हे ब्लाऊज शिवलं आहे मी. दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर बोटनेक टाकलेलं आहे, छोटे छोटे लटकन टाकले आहे आणि थ्री फोर स्लीव्ज घेतलेली आहे. आणि हे एक दुसरं आहे, हे पण बोटनेकचे बाहीला लुझर टाकलेलं आहे त्याला. आणि हे पण फ्रंट साईडला गळा टाकलेला आहे पंचकोनी आणि बॅक साईडला हुक टाकलेले आहे. चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.